आता सध्या बाजारामध्ये भरपूर अशी सीताफळं आली आहेत, तर चला सीताफळाची बासुंदी बनवूया. ही झटपट बनणारी बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. तीन सीताफळांचा छान असा गर काढून घेतला, यामध्ये एकही बी राहता कामा नये. त्यानंतर मी इथे सगळे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स कट करण्या झाल्यानंतर आपलं जे दूध होतं ते अर्धा लिटर झालं आहे आटून. यानंतर मी ना इथे अर्धा वाटी साखर ॲड केलेली आहे. त्यासोबतच यामध्ये घालते आहे मी ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये मी ते काजू बदाम ॲड केलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलचीसुद्धा घालू शकता. हे सगळं छान मिक्स करून झाल्यानंतर त्याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची, जेणेकरून आपली साखर पूर्णपणे विरघळेल. विरघळल्यानंतर त्याला ह्या सगळ्या दुधांना मी एका छोट्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे. यामध्ये मी चार चमचे जो आहे तो गर घातलेला आहे. गर घालून झाल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचा आणि अर्धा तास याला फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतर छान अशी थंड बासुंदी सर्व करायची. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. बाय, भेटूया पुढच्या भागामध्ये.